हाय सर्वांना. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवते माझी आजी काय बनवत आहे.
गुलगुली.
बॅक कॅमेरा दाखवते तुम्हाला. हे बघा, आजी गुलगुले बनवत आहे, कारण की आजोबांना खूप आवडतात आणि त्यांची कालपासून इच्छा होती. मग आजी म्हणली उद्या करते. आता स्वयंपाक पण झाला होता.
काल.
हां, मग मध्येच हे राडा कसं घालायचं म्हणून.
आज नियोजन झालं.
आज नियोजन झालं. आणि मम्मी पण इकडे धपाटे करत आहे, आमचे फेवरेट.
चाललंय मसाला बारीक करायचा, कोथिंबीर, लसूण, मिरची.
आजी,
आणि धपाट्याचं पीठ.
आता तू गुलगुले करणार आहे, त्याच्यासोबत काय करणार आहे खायला?
जोरात बोल, जोरात बोल म्हणा आयला जोरात.
म्हणजे खीर करणार आहे का काय करणार आहे? आ, म्हणजे आता तू गुलगुले करणार आहे?
त्याच्यासोबत नाही ती खात खीर, नुसती गुलगुली खाते ती.
खीर पण खातात का नाही का मम्मा?
असते की खीर.
खीर पण असतं, खीर कर मग.
ते मुसलमानाच्यात नसतं व्हय.
ओके.
शिरखुर्मा, गुलगुल, आपल्या त्याला खीर म्हणते ते. व्हिडिओ चालू आहे. आमचा चॅनल आहे युट्यूब.
हे बघा, इकडं आहे तर धपाट्याचं पीठ आहे.
पीठ आहे, आता पीठ मळून घ्यायचं आणि नंतर मग धपाटे बनवायला घ्यायचे. तिकडं चाललंय गुलगुल आणि आमचं चाललंय धपाटे.
म्हणजे दोन्हीकडे स्पेशल बेत आहे वाटतं.
खेळाय चालली काय समृद्धी? हा.
बघा, अशा प्रकारे आईचं पीठ झालेलं आहे म्हणून. हे बघा, मस्त असं छान मळलेलं आहे पीठ आणि असं
तळता नाही काढायचं, तळता एकदम.
अशा प्रकारे इकडे आई गुलगुले तळून घेत आहे आणि ते आहेत गुलगुले छान असे मस्त आतमधून मऊ छान छान. बघा कसलं भारी वाटतंय.
मोडून दाखवते आता.
तुम्हाला मोडून दाखवते. गरम असल्यामुळे खूप पोळत आहे बघा हाताला. कोणता थंड आहे ते शोधत आहे मी आता सध्या. सगळेच कसं गरम आहेत ग.
गरम टाकले मग त्याच्यात.
काय काय टाकलं विचारते आई.
आई, काय काय टाकलंय तू त्याच्यामध्ये?
सुट बडीशेप, इलायची.
जोरात बोल म्हणायला.
काय काय टाकलंय मोठ्याने सांग.
इलायची, सुट बडीशेप, गूळ.
इला येते.
इलायची.
इलायची. मम्मी धर गं.
सुट बडीशेप, गूळ, सोडा.
हे बघा. हे बघा, मस्त मऊ असं. बघा, मस्त मऊ असं झालेलं आहे. आतमधून वाफ पण निघलेली आहे, कारण गरम गरम असल्यामुळे वाफ निघते कोणत्याही पदार्थाची. इकडे करत आहे मम्मी धपाटे. हे बघा. अरे.
मस्तपैकी असं करपूस भाजलेलं आहे.
अशा प्रकारचे धपाटे झालेले आहेत बघा आपले तयार.
उलट झालं हे.
हो हो, असं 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 अशा प्रकारचे गेलेत गाव नाही नीट. अशा प्रकारचे झालेले आहेत.
मला धपाटे पण म्हणतात आणि थालीपीठ पण म्हणतात. सरळ टाकते.
उलट टाकायचे नसतात का?
लांब ना धर.
तर हो का, इकडे अजून पीठ राहिलेलं आहे इकडे मळायचं. सॉरी, मळून झालेलं आहे, करायचं आहे.
बनवायचं राहिलं का अजून बनवते या, चालू आहे काम बनवायचं. बऱ्याच दिवसातून केलेलं आहे धपाटे. तर ही पीठ मम्मीनं दिलं होतं माझ्या, त्याचं बनवते. दिवाळीला गेल्यावर दिलं होतं. ते डब्यात असल्यामुळं काय लक्षातच नव्हतं येत बनवायचं.
होय मम्मा, ते धपाट्याला गोल गोल छेद का करतात ग?
ते भाजायसाठी नीट.
म्हणजे त्याच्यामुळे तेल जाण्यासाठी का नीट नीट? ओके.
तेल सोडलं का नाही, सगळ्या बाजूने तेल लागतं त्याला, चांगलं भाजतं.
काय काय जण मध्ये पण सोडतात ना तेल, मध्ये एक छोटस छेद करतात आणि त्याच्यामध्ये.
पण ते ह्याची पद्धत अशी पण आहे, सुती कापड घ्यायचं आणि त्या कापडावर असं थापून डायरेक्ट तव्यात टाकायचं. पण मी असंच बनवते लाटून छोटं छोटं. सुती कापड काय सापडलं नाही नवीन कापड, त्यामुळं मग मी असंच पोळपाटा बनवते.
मग
बनवते कसं ते दाखवते तुम्हाला.
मस्तपैकी मम्मा गोल लाटत आहे बघा. तर ज्यांना ज्यांना गोल धपाटे किंवा गोल चपात्या लाटता येत नाही त्यांनी असे बघून घ्यावे, मग तुम्हाला असं लाटता येईल गोल गोल चपात्या धपाटे असेल किंवा काय.
गोल नाही तर आलं तरी त्याला असं मध्ये बोळ पाडायची,
कारण की त्याच्यामध्ये तेल जातं आणि मग ते चांगलं भाजतं ना, त्याच्यामुळे
असं निबार निबार लागत नाही.
नंतर काय काय जण काय करतात, चपाती सारखं त्याला भाजतात.
तर हे भाजलं बघा चांगलं मस्तपैकी असं.
खरं छान लागतं. टाकलं.
बघा किती मस्त दिसतंय हा.
तर कोणाकोणाला धपाटे आणि गुलगुले आवडतात त्यांनी नक्कीच कमेंट करा आणि चॅनलमध्ये नवीन नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकन दिसतंय त्याला क्लिक करायला विसरू नका.
नक्कीच सगळ्यांनी गुलगुले आणि धपाटे खायला.
बाय सगळ्यांना, बाय.